नमस्कार, मी पूजा, पूजाज मॅजिक किचनमध्ये पुन्हा तुम्हा सर्वांचं गोड खमंग आणि खुसखुशीत स्वागत. घराच्या मागच्या बाजूस फेरफटका मारताना लक्षात आलं की आळूची खूप सारी पाने अगदी मस्त बहरली आहे. अगदी टवटवीत हिरवीगार अशी पाने बघून मन केलं, लगेच इच्छा झाली की आळूच्या वड्या बनवाव्या आणि तुमच्याबरोबरही शेअर कराव्या. पण या आळूवड्या आज मी अगदी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहेत. कुठलाही रोल न बनवता अगदी कुणालाही बनवता येईल इतकी साधी सोपी पद्धत आहे. अगदी खुसखुशीत, अगदी कुरकुरीत होतात आणि चवीला तर इतके अप्रतिम होतात की तुम्ही जर हा मसाला, एक सिक्रेट मसाला दाखवणार आहे, तो मसाला वापरून या आळूवड्या बनवल्या तर खूपच चटपटीत आणि चवदार होतात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे मी 8-10 आळूची पाने स्वच्छ धुवून घेतली, त्याचे देठ कट करून घेतले, शिरेचा भाग देखील सुरीने कट करून घेतला. मोठी पानं असल्यास शिरेचा भाग कट करून घ्यावा आणि या पद्धतीने लाटण्याच्या साहाय्याने त्या शिरा लाटून घ्यायच्या, म्हणजे त्यामधील जो रस असतो तो निघून जातो आणि त्यामुळे जी खाजव येत असते तोंडाला किंवा खवखवत असतात ते होणार नाही. त्यासाठी ही स्टेप नक्की करायची. आता आळूवडीचं बॅटर बनवण्यासाठी एका मोठ्या वाटीत 1.5 वाटी इतकं बेसन घेतलं आहे आणि याचा चटपटीत आणि अगदी वेगळा असा मसाला बनवण्यासाठी इथे मी 1.5 इंच इतकं आलं घेतलं आहे, 7-8 लसूण पाकळ्या घेतल्या आहे आणि 4 ते 5 चमचे इतकं ओलं खोबरं घेतलं आहे, त्याचे काप करून घेतले आहे. कधी वापरलं नसेल नक्की वापरून बघा. 6-7 हिरव्या मिरच्या आणि 1 चमचाभर जिरं घेतलं आहे. तर मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये हे सर्व साहित्य टाकून याची फाईन अशी पेस्ट करून घ्यायची आहे. आवश्यकता वाटल्यास 1-2 चमचे पाणी ॲड करायचं आणि मस्त फाईन अशी पेस्ट बनवायची. तुम्ही खोबरं, मिरची, लसूण कधी वापरला नसेल आळूवडीसाठी तर नक्की वापरून बघा, खूप भन्नाट चव लागते. एक वेळ तरी या पद्धतीने नक्की बनवून बघा. तर आता ही पेस्ट तयार आहे. आता हे बॅटर बनवण्यासाठी यामध्ये मसाले ॲड करून घेऊ. तर चवीप्रमाणे मीठ ॲड करून घ्यायचं, 1 चमचाभर इतकं मीठ टाकलं आहे आणि ही जी पेस्ट बनवली होती ती टाकून घेतली आहे. यामध्ये अर्धा चमचा इतकी हळद टाकायची, अर्धा चमचा इतकं लाल तिखट टाकलं आहे. आपण हिरवी मिरचीचा ठेचा वापरलेला आहे त्यामुळे लाल तिखट कमी वापरला आहे. 1 चमचाभर इतका धने पावडर टाकली आहे. धने तुम्ही क्रश करून किंवा मिक्सरच्या भांड्यात दळायला घेतले तरी चालेल. 1 चमचा ओवा टाकला आहे आणि 2 मोठे चमचे इतके तीळ टाकून घेतले आहे. तिळाने खूप छान खमंग खुसखुशीत अशी आपली aaluvadi लागते. आणि इथे मी चिंच गुळाची चटणी घेतली आहे. 2 मोठे चमचे किंवा 3 चमचे जरी टाकले तरी खूप छान टेस्ट लागते, चटपटीत होते. आणि यामध्ये गूळ वापरलेला आहे त्यामुळे गूळ सेपरेट वापरायचा नाही. तुमच्याकडे फक्त चिंचेचा कोळ असेल तर तुम्ही गूळ नक्की वापरा, खूप छान चव लागते या आळूवडीला, या मसाल्याला. आणि यामध्ये मिक्सरच्या भांड्यातच थोडंसं पाणी ॲड करून ते पाणी यामध्ये ॲड केलं आणि हळूहळू मिक्स करून छान घट्टसर असं बॅटर बनवून घेतलं आहे. अगदी आपल्या भज्याच्या पिठाप्रमाणे बॅटर बनवून घ्यायचं. यामध्ये आता 1 छोटा चमचा इतका चाट मसाला टाकला आहे. खूप चटपटीत ही aaluvadi बनते.
मी पुन्हा पुन्हा सांगते, तुम्ही या मसाल्यातील एकही इंग्रेडियंट मिस न करता हा मसाला असाच्या असा बनवून बघा. खूप चटपटीत या आळूवड्या बनतात, नेहमी अशाच बनवून खाल. तर आता इथे बॅटर तयार आहे, आळूची पाने देखील तयार आहे. तर इथे स्टीम करण्यासाठी एक चाळण घेतली आहे आणि त्याला मस्त तेलाने ग्रीस करून घेतलं आहे, कारण आळूवडी याला चिटकायला नको त्यासाठी. आता एक प्लेट घेतली आहे आणि त्यामध्ये हे आळूचं एक पान घ्यायचं, ते उलटं करायचं आणि त्याला हे बॅटर जे आहे ते हलकंसं लावून घ्यायचं आहे. अगदी पातळसर थर द्यायचा, खूप जाड थर दिल्यास कुरकुरीत आळूवडी बनत नाही, त्यामुळे पातळसर थर द्यायचा आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे वरचा भाग फोल्ड करून घ्यायचा आणि याच्या किनाऱ्या देखील हळूहळू म्हणजे अगदी थोडासा भाग फोल्ड करून घ्यायचा आहे. आपल्याला फक्त इतकं लक्षात ठेवायची की याचा स्क्वेअर शेप आला पाहिजे. आता टोकाचा भाग देखील मी फोल्ड करून घेतला, सर्व बाजूने बॅटर लावून घेतलं. आता स्क्वेअर शेप दिसत आहे तुम्हाला. तर याच पद्धतीने आपल्याला प्रत्येक पान लावून घ्यायचं आहे. आता रोल बनवायला अवघड वाटत असेल तर ही अगदी सोपी स्टेप आहे. आता या पद्धतीनेच दुसरंही आळूचं पान घेतलं, ते उलट्या साईडने ठेवलं म्हणजे देठाचा भाग खाली केला आणि टोकाचा भाग वरती केला आणि ते देखील याच पद्धतीने वरून आणि साईडने फोल्ड करून घेतलं म्हणजे अगदी स्क्वेअर शेप तयार होतो. तुम्हाला असंही जमत नसेल तर फक्त एकावर एक पानं रचत जायची, बॅटर लावायचं आणि एकावर एक पानं रचत जायची आणि साईडचा भाग नंतर कट करून टाकायचा. रोल बऱ्याच जणांना बनवता येत नाही, त्यामुळे तो अगदी सैलसर होतो, असे एक ना अनेक प्रॉब्लेम येतात. त्यामुळे ही अगदी सोपी स्टेप आहे आणि सोपी पद्धत आहे, नक्की ट्राय करा. तर या पद्धतीनेच मी एकावर एक अशी 7-8 पाने ठेवून घेतली आहे. तुम्हाला जितकं जाड वडी हवी तितकी पानं रचून घ्यायची. छोटी पानं असेल, आडवी रचली उभी रचली तरी देखील चालेल, काहीही हरकत नाही. फक्त शेवटी स्क्वेअर शेप आला पाहिजे इतकं लक्षात ठेवायचं. आता शेवटी एक पान मी सरळ ठेवलं आहे आणि त्याला देखील फोल्ड करून छान बॅटर लावून घेतलं आहे. अगदी छान सर्व बॅटर इथे बरोबर अगदी परफेक्ट झालं. आणि सगळ्यात शेवटी वरती पुन्हा मी थोडेसे तीळ पसरवत आहे. हे ऑप्शनल आहे, दिसायला खूप सुरेख दिसतं आणि खायला देखील छान लागतं, त्यामुळे मी 1 ते 2 चमचे तीळ पुन्हा असे वरून भुरळले आहे. हे आपोआप चिटकून जाता, काही टेन्शन घेण्याची गरज नाही. आता हे आपलं जे वडी आपण बनवून घेतली आहे तयार आहे. तर आता हे पूर्ण आपण चाळणीमध्ये ठेवून घेऊ. दोन्ही हाताने उचलायचं, हळूच ठेवायचं, तुटत नाही, घाबरायचं काही कारण नाही. इकडे पाणी स्टीम होऊन उकळण्यासाठी ठेवलं होतं, तर त्याला देखील उकळी आली आहे. ती चाळण ठेवायची, झाकण ठेवायचा आणि 20 मिनिट हे छान वाफवून घ्यायचं आहे. तुम्ही स्टीमरमध्ये देखील वाफवलं तरी चालेल. 20 मिनिटांनंतर झाकण उघडलं तर अगदी छान ही अळूवडी कुक झाली आहे.
सुरी घालून बघितली, अगदी क्लीन निघत आहे, म्हणजे आपली aaluvadi अगदी परफेक्टली कुक झाली आहे. आता ही पूर्णपणे थंड करून घ्यायची आणि मगच काढून घ्यायची आहे. aaluvadi व्यवस्थित शिजली नाही, कमी स्टीम झाली तरी देखील तोंडाला खाज येते, त्यामुळे ही व्यवस्थित स्टीम होऊ द्यायची. आता ही थंड झाली आहे. आता पुन्हा मी ही प्लेटमध्ये काढून घेत आहे. बघू शकता बिलकुलसुद्धा चिटकली नाही किंवा तुटली नाही. आणि हीच स्क्वेअर शेप थोडा मोठा झाल्यामुळे याच्या किनाऱ्या थोड्या वरती आल्या आहे, काही हरकत नाही. आता या स्क्वेअर शेपमध्ये आपण कट करून घ्यायच्या. धारदार सुरीने आपल्याला हव्या त्या आकारामध्ये या कट करून घ्यायच्या आहे. थंड झाल्यामुळे अगदी सहज कट होता. आणि या आता तळण्यासाठी मी इथे तेल गरम करून घेतलं आहे. तर इथे शॅलो फ्राय करत आहे, म्हणजे अगदी पसरट भांड्यात थोडंसं तेल टाकून घेतलं आहे. तेल अगदी छान गरम करायचं आणि हाय हीटवरती यामध्ये बसेल तितक्या वड्या टाकून घ्यायच्या आणि या उलटपालट करून छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायच्या आहे. या पद्धतीच्या वड्या जर तुम्ही डीप फ्राय करायला गेला तर वरती व्हिडिओमध्ये दिसत आहे, जास्त तेलात तळल्याने याचे जे लेअर आहे, जे रोलचे लेअर आहे ते अगदी मोकळे होतात. क्रिस्पी तर खूप होतात पण लेअर मोकळे होतात आणि तेलकट होऊ शकते. त्यामुळे मी सजेस्ट करेन की या पद्धतीने शॅलो फ्राय करून घ्या, अगदी मस्त कुरकुरीत तशीच टेस्ट लागते. त्यामुळे ही स्टेप करा. आणि इथे आपल्या अळूवड्या मस्त तयार आहे, प्लेटमध्ये काढून घेतल्या आहे. खारीपेक्षाही जास्त लेअर याला सुटल्या आहे, तुम्ही बघू शकता. अगदी मस्त कुरकुरीत दिसत आहे आणि बनल्या देखील कुरकुरीत आहे आणि चवीला तर खूप अप्रतिम आहे. जो सिक्रेट मसाला आपण बनवला होता, वाटण बनवलं होतं, त्यामुळे यात आळूवडीची टेस्ट खूप नेक्स्ट लेव्हलला जाते. कधी बनवली नसेल अशी तर नक्की एक वेळ तरी बनवून बघा, खूप भन्नाट लागते, सगळे तुमची तारीफ करतील. तर आजचा हा अगदी भन्नाट असा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच भन्नाट आणि वेगळ्या रेसिपी अगदी सोप्या पद्धतीने बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लगेच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि जवळील बेल आयकॉनवर क्लिक करा. Bye bye.